नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news Parbhani. 29 August रोजी मराठा आरक्षणाच्या मुख्य मागणीकरिता मुंबईकडे मराठा समाज जाणार आहे. सरकारने वेळीच मागणी मान्य न केल्यास त्याचे परिणाम लवकरच सरकारला दिसतील. चर्चा करायला आम्ही तयार आहोत, पण पोकळ आश्वासन नाही. तर यावेळी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण घेऊनच वापस येणार असल्याचा निर्धार मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी परभणीत केला. मराठा समाजातील ओबीसी मध्ये आरक्षण देण्याच्या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे जाण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यात बैठका घेऊन समाज बांधवांशी चर्चा केली जात आहे. 13 ऑगस्ट रोजी सावली विश्रामगृह येथे मनोज जरांगे पाटील यांनी समाज बांधवांची बैठक घेऊन मार्गदर्शनपर चर्चा केली. यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले, सरकारने आजपर्यंत मराठा समाजाच्या आंदोलनाकडे फारसे गांभीर्याने घेतले नाही असे दिसते. पोकळ आश्वासन देऊन मराठा समाजाच्या विरोधात द्वेष पसरण्याचे काम फडणवीस सरकार करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर मराठा समाजासोबत अन्याय करणारी भूमिकेत असतात. इतरांना लावून देऊन मराठा समाजाच्या विरोधात इतर समाजात द्वेष पसरविला जात आहेत. परंतु यावेळी मुंबईवर जाताना शांततेच्या मार्गानेच आंदोलन करू आरक्षण मिळवणार असल्याचा ठाम विश्वास त्यावेळी व्यक्त केला. बैठकीला परभणी जिल्ह्यातील सकल मराठा समाजातील युवक, महिला व वयोवृद्ध समाज बांधवांची उपस्थिती होती.
आपल्याला आरक्षण मिळवायचे, काय तयारी करायची, कशी करायची, आपल्याला ढिकोई नाद नाही. नुसते फोटो फोटो जर आता तुम्ही आयुष्य घातलं, लेकरा बाळा काय करायचं, तुमची माही पिढी गेली. हा, बसलो पाहिजे आपण, बोललो पाहिजे. मी सभा करून घ्या ना, एक जण बोलू, बाकीच्याला ऐकायला लागतं. मी तुम्हाला आता संघ घेऊन बसायलो, संवाद कशासाठी करायला हे पूर्ण राज्यात केलंय. मी आता लोकांशी चर्चा करतोय की आपण काय केलं पाहिजे, आपल्याला आरक्षणाची किती गरज आहे. मग लोकही तिकडून बोलते काय करायचंय, काय नाही करायचं, कसं नियोजन करायचं. एका त्या सांगलीत एका दिवसात 27 बैठका झाल्याच नाही. एका जागेवर इतके पश्चिम महाराष्ट्रातले मराठी खोळून उठले. आपल्याला इकडे दिसतोय बरं का की पश्चिम महाराष्ट्र एक नाही किंवा येत नाही. मी जे आता गेलो ना, सातारा आहे, एकच गाव होतं कोल्हापूरचं लागलेलं आम्हाला, त्या हद्दीत 7,000 लोक असते ना, आणि वेळ दिलता 20 मिनिटाचा. त्या हत्तीने गावात गेलो आम्ही, तिथं भेटलो आणि तिथं ते कोल्हापूरचे लोक आले, ते म्हणले आमच्या बॉर्डरवर चाला, फक्त 20च मिनिटं टाइम द्या आम्हाला, नुसतं पुढं जाऊ द्या, फक्त गाड्याचा ताफा थांबवा म्हणे त्या हत्तीने देवीच्या तिथं, आणि आम्हाला फक्त पुढं जाऊ द्या.
कळलं का मोबाईल बंद करून?
काय आता तुम्ही शूटिंग केली तरी इकडं चालू होईल, काय करता? हा, खाली बस म्हणते ते, मला वाटलं शूटिंग करू नको.
शूटिंग बी करू लागला आता ते.
काय इकडे जरा बराबर चालू आहे. त्याला काय भेतो काय आपण?
आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला Subscribe करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.